आओ. आजचा रंग पांढरा आणि आजचे देवीचे प्रथम रूप शैलपुत्री आणि आपली आजची नवरात्रीची खास अशी पहिली रेसिपी लाल भोपळ्याची खीर कशी करायची चला पाहूयात. हा लाल भोपळा घेतलाय, हा स्वच्छ धुवून याची साल काढून आपण हा आता किसून घेऊया. भोपळ्याची खीर करण्यासाठी आपण इथे लाल भोपळा छान किसून घेतलाय, ड्रायफ्रूट्स घेतलेत, वेलची पूड घेतली आणि दूध, साखर, तूप. इथे एक पॅन मी गरम करत ठेवलाय, त्याच्यामध्ये आता सगळ्यात प्रथम आपण साधारण एक चमचा तूप घालूया. तूप छान वितळलं की त्याच्यामध्ये भोपळ्याचा किस घालून घेऊया. त्याच्यामध्ये हा भोपळ्याचा किस घालून घेऊ आणि हा छान मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. भोपळा छान परतून झालाय, तर त्याच्यामध्ये घालूया दूध, नंतर घालूया साखर, मग घालूया थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि मिक्स करून घेऊया. खीरला छान अशी उकळी आली आहे आणि आता आपण सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये वेलची पूड ॲड करूया, मिक्स करू आणि उपवासासाठी स्पेशल अशी आपली लाल भोपळ्याची खीर अगदी झटकीपट करून इथे तयार आहे. तर नवरात्रीच्या पहिल्याच दिवसासाठी आपल्या आपण छान अशी लाल भोपळ्याची उपवासाची खीर करून तयार केलेली आहे आणि अशाच उपवासाच्या छान छान रेसिपीज आपण नऊ दिवस रोज करणार आहोत. अशी उपवासांच्या रेसिपीजची सिरीज न चुकता तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. त्यासाठी लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नऊ दिवस ह्या छान छान रेसिपींचा मस्त असा आस्वाद घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.